राज्याच्या राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण ठरलंय राज ठाकरेंचं विधान. उद्धव ठाकरे आणि मी एकत्र येणं आणि राहणं कठीण गोष्ट नाही, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो, असं विधान राज ठाकरेंनी एका मुलाखतीत व्यक्त केलं. आमच्यातील वाद आणि भांडणं छोटी असून महाराष्ट्र मोठा असल्याचं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरेंच्या प्रस्तावाला आता उद्धव ठाकरेंनीही प्रतिसाद दिला. त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र येणार का याची चर्चा आता राज्यात सुरू झाली आहे.
उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार? किरकोळ वाद बाजूला ठेवण्यास ठाकरे बंधू तयार. उद्धव राज ठाकरेंच्या युतीचं महाराष्ट्रात वारं. महाराष्ट्रातला मराठी माणूस गेल्या 20 वर्षांपासून वाट पाहतोय ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युती होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. यावेळी युतीसाठी राज ठाकरेंनी पुन्हा एक पाऊल पुढे टाकलंय. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ शकतो असे राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. आमच्यातील वाद आणि भांडणं छोटी असून महाराष्ट्र मोठा असल्याचं राज ठाकरे म्हणाले.
तर तुम्ही अजून एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्र मी पाहतोच आहे, मी पाहतोच आहे.
महाराष्ट्राचा स्वार्थ
म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
राज ठाकरेंच्या प्रस्तावाला आता उद्धव ठाकरेंनीही प्रतिसाद दिलाय. महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं मिटवण्यासाठी तयार असल्याचं उद्धव ठाकरे म्हणालेत. मात्र भाजप आणि ए संशीला सोडा अशी अट उद्धव ठाकरेंनी राज यांच्या पुढे ठेवली आहे.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा, महाराष्ट्र दे, महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही, गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्याबरोबर का भाजप बरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची हळी द्यायची.
उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका जाहीर केल्यानंतर पुढच्या तासाभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ट्विटर हँडलवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा एकत्र फोटो झळकला. राज ठाकरेंचा चांगला प्रस्ताव असेल तर तो नाकारण्याचा करंटेपणा उद्धव ठाकरे करणार नाहीत अशी ग्वाहीच संजय राऊतांनी देऊन टाकली.
तेही ठाकरे आहेत, इथेही ठाकरे आहेत, दोघे भाऊ आहेत आणि हे नातं कायम आहे. काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे, उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला.
राज ठाकरेंच्या मनात आहे पण समोरचा म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तशी मानसिकता आहे का असं सांगत 2017 मध्ये मनसेला आलेल्या कटू अनुभवाची मनसेनं आठवण करून दिली.
म्हणजे तुम्हाला जो मुख्यमंत्री पद देणार नाही की तुम्हाला काय करेल तो महाराष्ट्रद्रोही.
मला असं वाटतं आम्हाला जे तुम्ही सांगताय की यांच्याबरोबर बोलू नका, मग या अटी, मग शिंदेबरोबर बोलायचं नाही कारण त्यांनी शिवसेनेची काय वाट लावली किंवा शिवसेना फोडली किंवा काय. मला हा सरळ साधा आणि सोपा प्रश्न आहे की तुमच्यावर आतापर्यंत मी सगळे इन्सिडेंट सांगितले, 2014चे सांगितले, 2017चे सांगितले, 2019चा सांगितला. ज्या लोकांनी आम्हाला धोका दिला तो जो आम्ही खाल्लेला आहे, ज्या लोकांनी भाजपला धोका दिला, ज्यांच्याबरोबर युती लढवून ते दुसरीकडे गेले, आता ते पवार साहेबांना धोका देण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसला धोका देण्याच्या तयारीत आहेत. एवढ्या सगळ्या धोका देणाऱ्या लोकांबरोबर आम्ही विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना एकत्र यावंसं वाटणं हा त्या दोघांचा प्रश्न असल्याचं अजित पवार म्हणाले.
ते एका कुटुंबातले, एका परिवारातले, त्यांनी त्यांच्या संदर्भात काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यात आपण नाक खुपसायचं काय कारण आहे?
पण यातून मुंबईतलं राजकारण बदलण्याची
नाही, तुम्हाला काय अडचण काय आहे? तुम्हाला काय त्रास होणार आहे?
महाविकास आघाडीला त्रास होऊ शकणार नाही.
एक या का मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, प्रत्येकाला वेगवेगळ्या निर्णय घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आता हा अधिकार असताना कुणी मनसेचे प्रमुख म्हणून राज ठाकरे स्वतः काम करतात आणि त्या बाबतीमध्ये शिवसेना उबाठाचे प्रमुख या नात्याने स्वतः उद्धव ठाकरे साहेब काम करतात. त्याच्यावर त्यांनी त्यांच्या दोन पक्षाच्या संदर्भामध्ये काय भूमिका घ्यावी हा 100% त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
एकेकाळचे कट्टर शिवसैनिक असलेल्या छगन भुजबळांनी मात्र या घटनेचं स्वागत केलंय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यात कोणतीही हतबलता नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
काय हतबल उद्धव ठाकरे पण होणार नाहीत आणि हतबल राज ठाकरे सुद्धा होऊ शकत नाही. काय हे काय त्यांना लढाऊ बाळकडूच्या घरातूनच मिळालेला आहे बाळासाहेब, हतबलता कसली त्याची.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ बाळासाहेब हयात असताना एकत्र येऊ शकले नाहीत. किमान त्यांच्या पश्चात तरी हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन मराठी माणसाचा आवाज बुलंद करतील अशी अपेक्षा मराठी जनमानसाकडून व्यक्त केली जातीये. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, मुंबई.